उशी लागते बाई तुम्हाला, ही घ्या उशी.
हा.
हां
तू गे लवकर आवरून.
हा, ते जरा चार भांडी ती घासून तेवढी येते.
हो.
ठीक आहे, झोपा तुम्ही.
हा.
झोपतो मग.
हां
जो.
झोपतो म्हणलो. तू आवर आणि तू लवकर झोप ये.
हां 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 ठीक आहे. हा येते हो. पाहुणे आले तरी कुठं काय बोलायचं आहे माणसाला माहिती नाही.
पाहुणे झोप नाही सर मग,
हा. हा.
कारण आमचं काय काही ना देखणे बिकणे काही नाही, देखणे बिकणे काय नाही म्हणलो.
अ? हा.
येतील ते, येईन ना ती.
हा.
आई ग, दमले बापरे.
हा.
लय तुमची वहिनी काम करते,
हा.
हो मग करतेच मी काम.
लय कष्टाळू बघा.
हं.
हो
अशी कष्टाची लक्ष्मी मला भेटेल आहे ना, लय भारी.
हा.
आता त्यांना झोपू दे, तुम्ही नका त्यांना त्रास देत बसू.
हो ना.
हां
झोप.
जेवण पण जिरलं नाही, जेवली ते. अरे देवा पांडुरंगा विठ्ठला, ओम नमः शिवाय. अरे देवा. झोपलं काय हो? झोपलं वाटतं. काय देवा मच्छर खरंच आज बराच वेळ चालू राहिला, त्यामुळे मच्छर झाले. झोप.
अहो चादर नका खेचू, झोपा की चुपचाप डोळ्यात झोप आहे मी काय काय माणूस अशी. अहो त्या मित्राला सांगा तो किती घोरतो तो, त्याला सांगा इथे इथे मी दिवस एक तर दमलो आणि आता घोरायला लागला तर त्याला बोलावं जरा तुम्ही मित्राला तुमच्या त्या. काय चाललं तुमचं मला समजत नाही खरंच. अहो तुमचा मित्र आलाय ना, तुम्हाला समजत नाही काय करायचं ते. तो घोरतोय काय? अहो, तो घोरतो म्हणून काय झालं, त्याला जाग नाही येणार काय? तुमचा हात काय एवढा जड लागतो मला? हात जास्त प्याले काय? थोडा ना. हा हे काय तुम्हाला हलता पण येत नाही, एवढं कसं तुम्ही जाड झालात? झोपू द्यावं मला तुम्ही तर तुमचा हात असं काय यांचा हात लागतोय? मित्र आहे तुमचा तो, घोरतो म्हणून काय झालं? घोरतो तर माझा पण नवरा. सोडा हो. अहो तुमचा मित्र झोपलाय, तुमचं पण काय चाललंय मला समजत नाही. रोज तेच उठल्यावर. हां एक दिवस रात्री तुम्हाला नीट झोपता येत नाही खरंच. आई गं बापरे बापरे देवा, कोण आहे?
तुम्ही?
हा.
पण तुम्ही इकडं कसे काय?
ते रात्री लघवीला उठलो होतो ना.
हां.
मग हे तिकडं सरकले, मी आलो तेव्हा. मग मला मध्ये जागा होती मोकळी, मग इथंच येऊन झोपलो असं.
अहो पण
सकाळ झाली काय?
झाली का झोप पाहू ना?
मस्त झोप आली बरं का. अशी झोप कधीच आली नाही मला.
जायचं कधी आमचं.
हो हो, येत जाईल.
ए पाहुणा आंघोळीला पाणी पाहुणा
आ? हा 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 ठेवते.
हा, आंघोळ करतो आता.
हे करून आले ना?
हो, रात्रीच केली ना, 12 वाजता. टाईम आहे माझा, तो टाईम आहे.
पाहुणे पण तुम्ही येत होतो पेलो तसं ना?
हा, इकडंच होतो, पण तुम्ही इकडं सरकले.
नाही माहीत फिरते झोप राहते.
फिरती झोप होती, मग मी मध्ये मोकळी जागा होती ना, मग मी इथे येऊन झोपलो.
बरं इकडे नाही झोपायचं बुला तिथं झोपलं बरं झालं.
हां, गादी आहे ना.
बरं बरं झालं, बरं झालं. पाहुण्याला ना पाणी ठेवू आणि मस्त पोहे बिये बनव.
हा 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 मी बनवते पोहे.
पाहुणा आहे ना आता हप्त्यातून येत जाईन.
हा. हप्त्यातून? अहो पण ते
हा, माझे कामं चालूच राहतं ना इकडं.
त्यांचं काम आपलं इकडेच आपलं खायला गावात चालू ना.
मार्केटला मार्केटला बी येत राहतो ना.
झोप आली ना?
झोप मला आलेली, मला झोप, झोपलेली मी रात्री 12 नंतर झोपले.
मी थकेल होते काल ना,
हा, थकली पण होती.
मी झोपले तशी ती
हा, मी झोपली मग.
एकदा अशी झोपली बाहेर, अशी ती तरशाने उचलून नेलो तिला झोपात.
हां, अरे बापरे,
तिला काहीच कळत नाही झोपात.
असं आहे का?
हां
हा, एवढी झोपाळू आहे काय? बापरे.
हा, मी झोपले का मला शुद्धच राहत नाही, त्याच्यामुळे रात्री मग मी ठेवते पाणी. हां, येते.
हां
पोहे पोहे टाक पाहुण्याला.
हां
मग जा ना मंडळी, मिसेस गेली तिकडं आंघोळ बिंघोळ तुम्हाला पाणी काढून देऊ.
हां.
मुक्काम करा नाही तुम्ही.
हां, नाही नाही, मुक्काम नका. आता व्यवस्थित झालं सगळं.
आम्हाला लय करमून गेलतो, तुम्ही आले ना.
हां
2-3 दिवस राहिले असते ना.
हां.
संध्याकाळी केली कधी पार्टी बिर्टी.
नाही नाही, आता झाले, एकदम सुखाची झोप झाली. नाही नाही नाही,
तुम्ही कधी येते नाही.
काम असतं.
आता हे रात्र चांगली गेली, मस्त सुखात गेली.
कधी आली ये जायचं?
हो हो.
वाकडी वाट करून ये जायचं.
चालतंय.
मग आपली बायको चांगली त्या मापा म्हणजे अशी कुचकावणी कधी नाही पाहुण्यांना.
नाही नाही ते
तिला कुणी पाहुणे होईल तिला लय हवं.
हां हां. एक शब्दाने बोलली नाही मी. आता झोपलो होतो ना, काहीच नाही बोलले.
हम्म. नाही, ती बोलणार नाही, बोलणार नाही ती. त्याचाच लोकांनी फायदा घेतला बराचसा.
म्हणजे
म्हणजे आले का नाश्ता पाणी चहा पाणी.
हां.
इथले लोक आहे ना, काय मजा येते रोज.
चला, करून घ्या तुम्ही आंघोळ.
हा.
हं? तुम्ही पण करा.